विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस कोठे किती फॉर्म आले या सिरीजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एकूण तीन घटकांची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. तीनही घटकांची माहिती तुम्हाला सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट व्हिडिओ बघत राहण्यासाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. विद्यार्थी मित्रांनो, मुले अनेक विचारत असतात की या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले, त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले, परंतु जे विद्यार्थी माहिती पाठवतात तेवढीच माहिती आपल्याकडे येते, या व्यतिरिक्त दुसरी माहिती येत नाही. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, जे विद्यार्थी फॉर्म भरतील त्यांनी काय करायचं आहे, चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमचा या ठिकाणी जी प्रिंट आहे तिचा स्क्रीनशॉट पाठवा. तुमचं नाव, फोटो वगैरे सर्व डिटेल्समध्ये हाईड केले जाईल, ते सर्व माहिती लपवली जाईल, त्याच्यानंतरच व्हिडिओ टाकला जाईल, ही काळजी घेतली जाईल. त्यासाठी सर्वांनी टाकू शकतात. आणि आता जो नंबर दिला त्या नंबरवरती फॉर्म भरून घ्यायचा असेल तुम्हाला तर ते देखील त्याच्यावरती देखील व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करू शकतात. आता या ठिकाणी जी आपल्याकडे माहिती आलेली आहे तर येथे आलेली आहे माहिती, येथे बघू शकता एस पी बघू शकता चंद्रपूर, एस पी चंद्रपूरची माहिती आलेली आहे. तर येथे टोकन क्रमांक एकशे सत्याऐंशी आहे, एकशे सत्याऐंशी आहे, परंतु अर्ज किती आलेले आहेत तर येथे बघू शकता किती, तर अडतीस अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती आहे. तुमचं नाव डिटेल्समध्ये हाईड केलं जाईल, लपवलं जाईल, त्यासाठी सर्वांनी माहिती येथे पाठवायची आहे. पुढील दोन घटकांची माहिती बघण्या अगोदर छोटीशी महत्त्वाची माहिती येथे सांगून घेतो. पोलीस भरतीच्या तयारीसाठी स्मार्ट स्टडी यांनी लॉन्च केलेली बेस्ट पुस्तके पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये नवीन आणि जुने सर्व प्रश्न ॲड करण्यात आलेले आहेत स्पष्टीकरणासहित. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही खरेदी करू शकता आणि तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर नक्की खरेदी करा. आणि जर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून देखील खरेदी करू शकतात. तर आता आपण येथे बघितले एस पी चंद्रपूर म्हणजे ना चंद्रपूरला एकशे सत्याऐंशी टोटल हा टोकन क्रमांक आहे आणि अडतीस अर्ज येथे आलेले आहेत. ठीक आहे, आता दुसरी दुसऱ्या या ठिकाणी आपल्याकडे जी माहिती आलेली आहे ते बघू शकता. एस पी अमरावती, अमरावती खूप विद्यार्थी विचारत होते, तर या ठिकाणी ॲप्लिकेशन क्रमांक हाईड केलेला आहे त्यांनी. तर येथे बघू शकता अमरावती टोकन क्रमांक, हा टोकन क्रमांक किती आहे तर एकशे बारा आहे. अंदाजित अर्ज येथे सध्या येथे पन्नास आस पन्नासच्या आसपास येथे अर्ज आलेले आहेत. डिटेल्समध्ये लवकरच माहिती देईल विद्यार्थ्यांनी नवनवीन माहिती पाठवल्याच्या नंतर. ठीक आहे, आता पुढील घटक बघूया. सकाळी मी सांगितलं आहे, त्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरून घ्यायचा असेल तर या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲप करू शकतात आणि कुठे किती फॉर्म आले हे पाठवण्यासाठी देखील या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲप करून पाठवू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्वांना माहीत होईल कुठे किती फॉर्म आले. जर फॉर्म भरला तर नक्की या नंबरवरती व्हॉट्सॲप करून पाठवा.
आता हा सकाळी स- अकरा साडे अकरा वाजता स्वतः मी फॉर्म भरलेला आहे. मुंबई पुणे कारागृह, पुणे प्रिझन म्हणजेच अ, पुणे कारागृह येथं टोकन क्रमांक जर बघितला तर आठशे सत्तेचा सत अठ्ठेचाळीस आठशे अठ्ठेचाळीस हा टोकन क्रमांक आहे आणि एकूण अर्ज आलेले आहेत एकशे बावन्न. कशाचा? तर पुणे कारागृहचा आहे हे. अजून पेमेंट देखील याचं केलेलं अ, नाही, सकाळीच फॉर्म भरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कोठे किती फॉर्म आलेला आहे याची माहिती तुम्ही बघू शकता. चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती पाठवायची आहे. बघू शकता, चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा. ठीक आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून घ्या.